हो, आमचं लग्न दोन हजार चौदाला झालं. दोन हजार बाराला आमची भेट झाली आणि भेटसुद्धा म्हणजे अविस्मरणीय अशी भेट आपण म्हणू शकतो. मुंबईत मी जसं पूर्ण वेळ अभिनय या क्षेत्रात काम करतो, त्याच्या जोडीला काही ना काहीतरी एक छोटा व्यवसाय असावा या उद्देशाने माझा आणखीन एक व्यवसायसुद्धा होता, जो की इव्हेंट प्लॅनर आणि डेकोरेशन असा एक. तर त्याचं माझं दादरला ऑफिस होतं आणि त्या ऑफिसमध्ये माझ्या व्यवसायाचं स्वरूप थोडंसं ब्रॉड करण्याकरता, वाढवण्याकरता आम्ही दुसऱ्या एका कंपनीला हायर करायचं ठरवलं होतं आणि त्या कंपनीची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मयुरी माझ्या ऑफिसला आली होती. तर ही आमची पहिली भेट माझ्या ऑफिसवरची, ज्यात मयुरी मला दिसली आणि पाहता क्षणी आवडली. म्हणजे तिला आधी व्यावसायिक partner बनवून घ्यायच्या उद्देशाने बोलवलं होतं, पण नंतर त्या भेटीगाठी वाढत गेल्या आणि मग लाईफ पार्टनरच बनवलं.